कुंभारी येथील महात्मा फुले नगरातील एस एस म्हेत्रे उर्दू हायस्कूलच्या 100 मीटर परिसरात चालू असलेल्या अवैध धंद्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी संस्थेनं केली.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथील महात्मा फुले नगरातील मोहम्मद पैगंबर इस्लामिया क्रीडा आरोग्य व शिक्षण प्रसारक मंडळ संचलित एस एस म्हेत्रे उर्दू हायस्कूल या शाळेच्या 100 मीटर परिसरात हातभट्टी, ताडी, शिंदी, मटका, देशी विदेशी दारू, मावा, गुटखा असे अवैध व्यवसाय बिनधास्तपणे सुरू आहेत. याबाबत मुख्याध्यापकांनी संबंधितांकडे वारंवार तक्रार केली. शाळेच्या परिसरात अवैध धंदे चालू राहणं ही बाब प्रशासनाची निष्क्रियता दर्शवते. या अवैध धंद्यांचा शाळेच्या विद्यार्थी पटसंख्येवर देखील परिणाम होत आहे. परिसरातील विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू लागले आहेत. शाळेत प्रवेश घेण्यास पालकांची नकारात्मकता दिसून येते. त्यामुळं शैक्षणिक संस्थेचं नुकसान होत आहे. परिसरातील नागरिकांनी देखील याबाबत वारंवार तक्रार अर्ज दिलेले आहेत. हे सर्व प्रकार विद्यार्थ्यांना शिक्षणापासून परावृत्त करत आहेत. शाळेतील विद्यार्थ्यांचं हित लक्षात ठेवून सुरक्षित वातावरण निर्माण करण्याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची आहे. त्यामुळं कोल्ड्रिंक हाऊस शॉपच्या छोट्या मोठ्या पत्र्याच्या शेडमध्ये असे धंदे चालू आहेत. शाळेच्या परिसरातील अवैध धंद्यांवर तात्पुरत्या स्वरूपात कारवाई करण्यात येते, पण पुन्हा तासाभरातच अवैध धंदे पुन्हा जोमानं चालू होतात. शाळेच्या परिसरातील अवैध धंद्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा, अन्यथा विद्यार्थी हितासाठी संस्था, शाळा, पालक वर्गाच्या वतीनं बेजबाबदार प्रशासनाविरुद्ध स्वतंत्र जनहित याचिका न्यायालयात दाखल करण्यात येईल. अवैध धंद्यांच्या चालकांविरुद्ध कडक कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी संस्थेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली.